शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या विरोधात हायकोर्टात याचिका दाखल करणारे एका व्यक्तीला चांगलेच भोवले आहे. याचिका फेटाळून लावताना ठाकरेंना दोन लाख रुपये देण्याचे आदेश कोर्टाने याचिकाकर्त्याला दिले आहेत. मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठाने नुकताच हा आदेश दिला आहे. नांदेडमधील Mohan Chavan यांनी ही याचिका दाखल केली होती. त्यांना डिमांड ड्राफ्टद्वारे प्रत्यक्ष ठाकरेंना हे पैसे द्यावे लागतील असे कोर्टाने म्हटले आहे. चव्हाण हे बंजारा समाजातील असून दर्शनशास्त्रामध्ये डॉक्टरेट असल्याचा दावा ते करतात. त्यांनी याचिकामध्ये म्हटले होते की एका कार्यक्रमात पुजाऱ्यांनी दिलेले पवित्र भस्म लावण्यास ठाकरेंनी नकार दिला होता, त्यामुळे त्यांच्या धार्मिक भावना दुखावल्या. न्यायाधीश एस जी मेहरे यांच्या खंडपीठाने एकोणतीस ऑगस्ट रोजी दिलेल्या आदेशात म्हटले की कायद्याची प्राथमिक माहिती असलेली व्यक्तीही म्हणेल की ही याचिका म्हणजे कायदेशीर प्रक्रियेचा दुरुपयोग आणि सेलिब्रिटी बनवण्यासाठी त्याचा वापर करण्याशिवाय काहीही नाही. अशा याचिका समाजातील सन्मानित सदस्यांची प्रतिमा खराब करतात. अनेकदा अशा याचिका चुकीच्या उद्देशाने दाखल केल्या जातात. उद्धव ठाकरेवर करण्यात आलेले आरोप मुळातच कोणत्याही आधाराशिवाय असल्याचे दिसत आहे, असे म्हणत कोर्टाने याचिकाकर्त्याला चांगलेच फटकारले. कोर्टाने चव्हाण यांना याचिका परत घेण्याची परवानगी देताना म्हटले की कायदेशीर प्रक्रियेचा दुरुपयोग केल्यामुळे दंड लावण्यासाठी हे योग्य प्रकरण आहे. त्यानंतर खंडपीठाने दोन लाख रुपयाचा दंड केला. हा दंड पुढील तीन आठवड्यात उद्धव ठाकरे यांच्याकडे द्यावे लागणार आहे. हे पैसे न दिल्यास कठोर कारवाईचा इशाराही कोर्टाने चव्हाण यांना दिला आहे. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.